ए बायको, इकडं कशाला आली?
हा देराचा वाढदिवस आहे म्हणलं काय तर करावा, पार्टी देणार आहेत भाऊजी.
हा होय, लगा लगा लगा, काय कोणी आम्हाला सांगितलं नाही, काय नाही काय नाही.
मलाच माहिती नाही, आता माहिती झालं या.
अ वहिनी, वाढदिवस आहे, काय आणलंय का? केक केक काय सांगित नाही, काय नाही. आला का काय आम्हाला माहित सुद्धा नाही, तरी सुद्धा बाबा बायको आजारी असून सुद्धा नटून थटून आली, माहित आहे का?
नटली नाही काय सुद्धा केलं नाही.
हा हा तिकडे किडपळ लागली, आता कपाट उघडायला लागली बरं का, बहुतेक सगळ्यांना बाहेर करते ते काय की आता.
हा ठेवलं या.
हा मग काय तर.
ही एवढी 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 सगळी आली ती बड्डेला दादाचा.
बरं चला, आता एवढी एवढी मंडळी वाढदिवसाला इतके हजर झाले, ती तुफानाशी गर्दी झाली बाबा. हा बघा बघा आता बघा, ही पण आलेली आहे, एक बाची आली आहे, एक पोरगी पण आली बघा, इकडे पिवडी आली, परी आली आहे, सगळे आले ते बघा. तर आता वाढदिवस कसा होतोय थोडक्यात थोडका बघूया वाढदिवस. इकडं पण पाहुणे मंडळी बऱ्यापैकी जरा जरा झाली ती गोळा. आता तयारी चालू आहे बारीक चिरीक थोडीशी. घरगुतीच असा वाढदिवस आहे. वाढदिवस कोणाचा आहे माहिती नाही, ह्याचा आहे वाढदिवस,
हो, ती मागं काय लाईट लागली या मोबाईलच्या?
चालूच असते.
काय असते या
ह्याचा वाढदिवस आहे, ठीक आहे, म्हणून आता ही तयारी चालू आहे.
मोबाईल मध्ये काहीतरी करते बघा.
हम्म. हो का, ए पिवडे काय करते त्याला? ते केक ठेवायचा बरं का. कोणा वाढदिवस आहे? बाबाचा. कुठल्या बाबाचा? ओके बाबाचा, तिकडं तिकडं. हा त्या बाबाचा वाढदिवस आहे. हो केक खायचा आहे तुला? केक केक खायचा आहे तुला? केक केक खायचा आहे का? सांग सांग, नाही तर देणार नाही मग. हो इकडं बघ, इकडं बघ. हा केक खायचा आहे तुला?
खायचंय का केक? खायचंय का?
तुला खायचा आहे का? हा बघ, सांग सांग, खायचा आहे का? खायचा आहे. हा तुला खायचा आहे का? हा तुला खायचा आहे का? खायचा आहे का? खायचा आहे ना? हा सगळ्यांना आता बारकी सगळी म्हणते केक खायचा आहे म्हणून कापणार आहे, आता कापणारच नव्हतं आता. हां तर चला, आता इथं तयारी चालली, काहीतरी ठेवलंय असं माहिती नव्हतं, पण अचानक वाढदिवस ठरलाय. आहे का नाही मंडळी? सगळ्यांनी सांगायचं आहे. हां हां इकडं हे जावाय बापू जायचं बसले तिकडं त्यांच्या
अचानक केला ह्यांनी.
हे गलासात पाणी आहे हो, पाणी दिले आता.
हस्तेच. हां गालसात पाणी मिसळलेलं नाही काय. हां म्हणजे गार पाणी गरम पाणी असं कसं जारचं असतं ना, त्यामुळे मिसळाय काय दिलं नाही, तेच नुसतं गार आहे. तर चला, हम्म आता वाढदिवस ह्यांनी केलाय, तर चला
लग्नातलं फोटो ह्यात दिसत नाही बघ.
तिकडे बघा, तिकडे काय
चला. हां नाही उरकलं का नाही? नटून थटून बायकांचं झालं का नाही? उरका गेला का? हा माणसं पकड केक त्या बॉक्समधनं बाहेर येईल.
काय चमकतंय म्हणा साडीवर? त्याच्यावर मा साडीवर काय चमकतंय म्हणायचं?
कुठं? अहो हे गोल्डन आहे,
तुम्ही काय राव रील करताय?
गोल्डन आहे, गोल्डन आहे. तर चला उरकून घेऊया वाढदिवस. छोटासा आणि मोठासा, बरेच छोटे मोठे मंडळी आलेली आहे. बघा केक तर काय, हा कसा आहे.
ही महिना चालला असता तर जातो.
हा
ती ओळीने ठेवाय की. काय करताय तुम्ही? या की हो शिंदे सर, या इकडे आता पाठवतो.
चला आता येतंय येतंय.
हा? आहे ना? आधी या म्हणलं ते.
चला घ्या, ओवळून घ्या, ओवळून घ्या फास्ट मध्ये.
आता पेड्याचा दुधा टँकर हैदराबादला गेलाय, तिकडून तयार होत्या येत्या दोन तीन दिवसात. मग तुम्हाला पेढ पाठवतो सगळ्यांना. काय आमच्या देखत ए खावा खावा, परत जर मग काय भांडण होईल लय मोठा राडा. मग काय तर वाढदिवसाने परत दुसऱ्या दिवशी काहीतरी भांडण. हा चला असू द्या, म्हणून झाले. आता हे वहिनी साहेबांनी वावळलं, ए घ्या चला. आता हे बघा सखी बायको माझी. हां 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 नाही म्हणजे परत आठवणी म्हणून सांगितलं आता सगळ्यांना बरोबर. या या या.
सर राव तुम्हाला हाक मारलेली राव.
हम्म.
नितीन सर इकडे या.
हम्म. लय साखर चारू नका, नाही तर परत ते खाय खायचं नाही गोडीनं, गोड खाणार नाही काय नाही.
इकडे परे.
हां
पाच सहा दिवस जाते आठवडाभर आता हे पाऊस पडला, निवांत बसणारच की आपण पावसाळ्यात दिवस.
ए लय साखर चारू नका लागा, ती केक पण खायचं नाही पुन्हा. उगा नुसते दाखवलेत कारण माघार ठेवा. हां देवाला कसा निवत तसा. हां नाही नाही थांबा, असू द्या आता वाढदिवस उद्या कापू द्या.
इकडे बघा. बरं काढा.
नाही नाही असू द्या. हां चला काय नाही होत.
बरं थांबा इकडे.
हां
काढ.
तुमचं का तुमचा मोबाईल देतो.
हां अशी साखर द्या. हं, चल चल घे घेऊन घ्या घ्या जाऊ काकू, जाऊ तुम्ही. हं, घ्या.
काय हाय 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 हाय.
मनी चोर चाल त्यातलं गोल्डनचा इथं लांब आणल्या ती. हां हां म्हणून तर बायको घराबाहेर निघत नाही.
ना ना नानी मारते ना बरं.
हां
हे माझ्या परीचा काढा गेला का?
हां काढलाय काढलाय, घ्यायचंय. हां
हम्म? ए जागे.
हिला मला शिवराजवर.
नुसते साखर देऊ नका, शंभर शंभरच्या नोटा ठेवा, म्हणजे पार्टी होईल पार्टी होईल.
तिकडे करा की हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे.
बरं इकडे बघा.
आता बाई इकडचं उद्या इकडं बायकांचा हळदी कांक काय म्हणते कार्यक्रम चालू असते.
अहो तिकडे घ्या ना.
परत ते पाया पडण्याचा कार्यक्रम परत होईल थोड्या वेळानं, कोणाकोणाचा म्हणजे असतोय कोणाचा ते मोठं बारीक काय आपल्याला माहीत नाही यातलं. हां आता तुमच्या तुम्ही बघा.
इकडे तोपर्यंत कपाळ लालबळे झालेला आहे.
हां इकडं हे झालंय, साखर चालू नका, साखर चालू आहे आता.
अहो मग काय तुम्ही बोलताय?
हां हे हा घेतली आहे,
परीला घ्या जवळ.
सांग की बा बादशाह
सांगितली की बाची आहे. हां ही दोन नंबरची बाची आहे आणि ती बाचीची मुलगी.
इकडे.
तिकडं तिकडं बाबांकडे बघ.
तिकडे बघा तिकडे. तुला लावू काय? हा.
हां थांबा, बायकांचं होद्या बायकांचं होद्या.
बंट्या फोटो फोटो.
बायांचं कोको झाला.
तुम्ही बी लावा की. हाय कुंकू.
हम्म. ज्याचं लग्न झालं त्याला लावा हळदी कुंकू, काय अडचण नाही. सवासणीचा मान.
साखर भरून काढली.
हां, सवासणीचा मान, कारण आज रविवार आहे, आखाडातला वार आहे.
दादा, तुला गळ्यात लावायचा कपडा लावायचा नाही.
हां, सगळ्या. हां, चला एक एक घ्या.
ए.
हा, नाही लावा घे ना माटी.
थोडी घे की दोन.
नाथ खोळा वा वाजता जाऊ दे वरकडं, मग काय अडचण नाही आपल्याला.
एक खायचं.
हळूहळू पैसे द्या गपचिप.
कोणी एका नाही पैसे दिले नाही तर.
काय पैसे कोण देत नाही त्याला. हे काय खरं नाही लागा.
बिस्किट पुढं कोणी कोणी आणलं आधी सांगा.
काय नाही आणलंय, अचानक झालेला आहे वाढदिवस. बारका बारका म्हणता म्हणता लय मोठा. चालतंय, थांबा. नोटा सुट्ट्या आहेत का बघू द्या. नाही, सुट्ट्या नाही त्या नोटा, सुट्ट्या नाही त्या नोटा.
माने मॅडम कुठे आहेत?
नाही त्याला लय वेळ आले, पोर आले ती. बारका बारका म्हणता बराच मोठा वाढदिवस झाला असं मला वाटतंय थोडक्यात. मग शिंदे सर पण आले तिकडं. हां, इकडं इकडं कोण आहे? वळखते ती माणसं.
हा, असं हे काढ.
हस किती तू?
नाही, असायच नसते.
झालं का? आबा.
चला.
गंगू मावशी कुठे आमची?
नाही आले की येऊन गेले ते. झाले.
ए, टोपी काढ की कपाटात.
आबाची टोपी घातली, आबाची टोपी घातली सोमाला.
बरं, असू द्या. हं, द्या द्या, असू द्या, असू द्या.
ए नका रे सोमा, काय नको
टोपी पण उलटीच घातली काय आता.
हा, नको.
नाही, असू द्या आबा, घ्या तुम्ही. आता झाले उशीर झाली, असू द्या, बस झाले. हां, आता झाले गेले उशीर पाच नऊ. हां, मग काय घामाघाम झालेला आहे. हां, नुसतं हे करा.
ज्यांनी ज्यांनी बिस्किट पुढं आणलं नाही तर त्यांनी दहा दहा रुपये देऊन माझ्यापाशी जावं.
जावा. हां.
इकडं बघा.
हं.
म्हणजे आम्ही आपलं उद्या नाश्ता तर करतो रोज
हां, मग काय भरपूर.
इकडं बघा.
इकडं बघा. हां, बस.
इकडे बघा आबा.
हां. ए दादा, तिथं उभा राहा.
कोण राहिले? आजी राहिली.
दादा, झाले झाले.
वर्षात आहे, ए वर्षात आहे, अजून एक खुर्ची आणा.
ए दादा, उभा राहा. ए दादा, तिथे तिकडं नुसतं उभा राहा, उभा राहा, फोटो काढायचा आहे.
खुर्ची आणा, काम आहे. खुर्ची आणा म्हणलं आणा तुम्ही.
पोरगे सांगायला ऐकत नाही काय?
तुम्ही खुर्ची आणा हो.
नाही काय ऐकू येत नाही काही. हां, वहिनी या इकडं पुढं.
दिदे दिदे पुढे सर, इकडे सर, या इकडे.
हा, थांब, फोटो काढायचा, फोटो काढायचा, एक मिनिट, फोटो काढायचा.
ए नवरा बायको काढ.
थांब थांब थांब. तेच आधी पाच जणांचा काढू थोडे.
अरे अरे नवरा बायको का बसू? ए वर्षात आहे, बसायचं. आम्हाला त्या दिवशी शिकवलं देशमुख सरांनी तिथं नवरा बायकोला बसवायचं म्हणून.
हां, बसा बसा. हां, नाही को. हां, नाहीतर कसं ते बायको रागाला जाते, एकट्याचा वाढदिवस केला म्हणून.
पवार सरांचा वाढदिवसाला
अरे एकच आहे की.
बसा.
हा
हां.
अरे एकच आहे की.
अरे एकच घालायचा, केक कापताना दोघांचा हात पाहिजे.
हं.
ये, पा- राहुल पाहुण्यांकडे दे. दाजीकडे दे.
हं.
चल.
चलो.
हो, हो, पिवळी कशी बसली?
बरं, हां, आता केक कापाय घ्या.
नाही बसणार.
अगं पिवडीला पप्पा पैसे दे आणि परीला तुझ्या पैसे.
बर या परी.
जातेच का पलीकडे?
नको म्हणते.
मला उकडा लागली, गरम व्हायला लागले आता त्याला चालू
दोन मिनिट थांब, मोठा केलाय.
झाले का उघडायचं?
हं, चला, ओळा झाल्या, घ्या केक कापाय चला.
ते देवा पुढे ठेवून येऊन दे. ताट ताट इकडे इकडे.
अहो सरांना नाही का ओळायला?
कोणाला नाही, असू दे आता. चला चल चल चला.
ते उभा राहिले तर ते उभा राहिले.
लय पण आता नाही, बस. हे काय लेडीज असते, काय नसते. हा, देवा पैसे वा. दोन्ही कापायचं आता संगच. इकडे इकडे ना, आधी ह्याला काप, आधी ह्याला काप.
त्यामुळे नारद आपोआप आहे, त्यामुळे प्रसादाला मान आहे, नारदला नाही बोलायचं.
हा, birthday to you, happy birthday to you, birthday Ghodke sir.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
जोरात म्हणा, आवाज येत नाही.
हा, परत दुसरा घ्या. हा, परत त्याला म्हणा घ्या.
हा, ह्याला पण म्हण.
Happy birthday, happy birthday Ghodke sir. तिसरा केक कुठं आहे? अहो, केक आहे.
वर्षात आहे सारा.
तर छान असा छोटासा मोठासा कार्यक्रम झालेला आहे.
ए प्रीती,
तर आता केक, तर आता थोडा थोडा केक चारून घ्या.
ए प्रीती, हात लाव.
आणि दाबणार आणि मारणार.
जरा घ्या मामा, खावा. अहो खावा एवढा चांगला मामा केक.
ए यार, लय केक चारू नका, घ्या चारा.
जरा चारा की तिकडला. पलीकडला कोणाचा आहे?
हा,
हो, असंच असते माझ्या पलीकडला तुमचा.
नुसता दाखवा. हा, तसा
थांबा दोन मिनिटं. ए वर्षा, या आपल्या इकडे.
थोडासा. हा
ओ या थोडं तुम्ही पण इकडे
हा, वहिनी जास्त तर खा नको म्हण नको.
या या. शिंदे सरकार या आपल्या.
<laughs> इकडे इकडे. हा
तुझ्यात आहे या आपल्या. ए, नितीन या.
त्यांचा आहे.
हा
ते सगळ्या सगळ्या ऐका की मॅडम, हो सर,
हा, थोडा थोडा.
हा हा थांबा.
मोठा घ्या राव केक तुमचं.
नाही नाही, ते खायला नाही.
अहो ऐका की, नाही नाही, तुम्ही सांगताना मीटिंग मध्ये काय सांगताय की आपल्याला कुठं ना कुठं केक मोठा घ्या.
नाही नको लय पण केक. अरे ला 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 हे काय ते केकचा. हा चालेल, ओके ओके.
काय तसंच असतं ते.
हे सारवून काढले कसला का?
आम्ही नाही, आम्ही नाही करणार.
बावडं कुठे गेलं?
हम्म. शिवांगी.
या बाई जोडीन सारा आहे. उठा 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 उठा. ओ पूनम ताई या पुढे. पूनम ताई पुढे गेले अजून. या या पाटके इथे उठके तू
हम्म. एक एक एक.
मध्ये घुसलं तर नंबर लागतो. असं शिकायचं मध्ये घुसायला.
हम्म. हा घ्या.
काढले आता किती काढायचे?
हम्म.
आव पूजा वर्षात आहे.
हा हा, जाऊ दे पलीकडे, उचलून न्या जा. घे सगळ्यांना तिकडे.
गेलं.
हम्म.
जा तिकडे केक खायला पळ आपलं. ए, जा केक खायला. जरा.
नुसता धरा, हात लावा.
जरा, हा. दोघं लावा द्या. हा, इकडे बघा फोटो काढ.
व्हिडिओ काढा बंट्या देतोय आता.
कशाला लगा तोंड राहिले ती.
केक चारा जातोय बंट्या आता.
ए ने मार तोंडात घाला त्यांच्या. घाला तोंडात. हा.
धर, बंट्या जा.
चाल.
चला चला चला
ए जोड आता दंड बसवीन कुठं नाही दिसल्यावर.
तने.
हा. त्या पूनम ताईला आधी सांगितले नाही आल्यावर पाचशे दंड आहे.
नाही, थांब अशी. थांब की अशी. इकडे बघा दोघं जण.
आकडाच आपला पाचशेचा.
हा तर चला इकडं बघा, परत एकदा फायनल.
आपल्या परिस्थितीनुसारच बोलायचं आपण दंड.
हा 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 चला, ओके, झालं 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 कवाच.
हा?
केक द्या, केक वाटा सगळ्यांना.
मला एक
हम्म. तर कार्यक्रम झालेला आहे आणि श्रावण झाल्यावर पार्टी आहे, लक्षात ठेवा. फोन येते तुम्हाला सगळ्यांना.
पार्टी घोडके सरांनी नाही दिले तर साधे घोडके देणार नाहीत.
हा देऊ आपण, काय त्याची अडचण नाही.
हा ऑप्शन प्लॅन ठेवा लक्षात घ्या सगळ्यांनी.
पार्टी, हा पार्टी आपण पण देऊ शकतोय, पण पार एक तारखे असणार आहे आणि पार्टी अशी धमाकादार असणार आहे आपली, साधी साधी नसती पार्टी, जबरदस्त.
पण तारीख ठेवा, तारीख सांगा.
भाग्यश्रीवाल्या सगळं साठ बोकडं रोज.
काय ना बाकी तुझं बंद पडलं, दुसरं चालू झालं त्या शेजारी डबाळा.
हा दणका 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 नुसता होणार. पार्टी झाली, केक झाला, सगळं झालंय आता.
पण बसली नवरा बायको केक नाही खाऊन केल्यावर
तर चला, इकडं नितीन रणवीर साहेब आलेले आहेत. तर चला, कसं झालंय?
काय झालं नाही ते तुला घरी जायला?
ऐ इकडं कशी झालाय वाढदिवस सांगा आता.
हा?
वाढदिवस कसा झाला?
एक नंबर.
झाला ना? तर चला मग, एक नंबर झालाय म्हणल्यावर आता चला, thank you, bye bye.
ए वरच्या पैसे.